खायला नाही, खायला काय आवडायचं? काय आवडायचं? मोदक आवडायचे, बरोबर, गणपती बाप्पांना. पण त्यांचं त्यांच्या आईवरती खूप प्रेम होतं, आईवरती खूप जीव होता त्यांचा. बघा, गणपती महाराज त्यांच्या आईचं सर्व ऐकत होते. आणि तुम्हाला गणपती महाराज आवडतात का? मग तुम्ही कोणाचं ऐकलं पाहिजे? आईचं ऐकलं पाहिजे, बरोबर आहे ना? जसे गणपती बाप्पा ऐकायचे असं तुम्ही सुद्धा ऐकलं पाहिजे. आणि खरंच इथं बसलेल्या ज्या माता भगिनी आहेत, मी खरंच त्यांना सांगतो, बघा, आपल्या या व्यवस्थेमध्ये, आपल्या या पद्धतीमध्ये, आपल्या ही कुटुंब जी पद्धती आहे यामध्ये खरंच आईचं खूप महत्व आहे. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीतेमध्ये म्हटलेलं आहे, शेकडो विद्या गुरुहुनी थोर, शेकडो विद्या गुरुहुनी थोर, आदर्श मातेचे उपकार. बघा, शेकडो विद्या गुरुहुनी थोर, आदर्श मातेचे उपकार, बालकावरी तिचे संस्कार गर्भापासून. बघा, आईचे संस्कार हे बालकावरती गर्भापासून असतात. याच्या कथा आपण इतिहासामध्ये बऱ्याचशा ऐकलेल्या आहेत. आणि आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये दोन दोन छत्रपतींना घडवणाऱ्या, दोन मराठी वाघांना घडवणाऱ्या राष्ट्रमाता जिजाऊ यांचं कार्य सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्यामुळे इथे जी शक्ती बसलेली आहे, खरंच या शक्तीला मी खूप धन्यवाद देतो की आपल्या मुलांवरती चांगले संस्कार ती करत आहे. आणि मंडळांना सुद्धा, या मंडळाच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो की हे जे मुलं इथं बसलेले आहेत ना, हे जर इथं नसते तर हे मोबाईल घेऊन बसलेले असते. म्हणजे बघा, आपण काय करतो कधी कधी त्यांच्या हातचा म्हणजे मोबाईल बघितला नाही पाहिजे असं आपल्याला वाटतंय मुलांनी, पण मग त्यांच्या हातचं ज्यावेळी काढून घ्यायचं त्यावेळी त्यांच्या हाती काहीतरी द्यावं लागेल, नाही का? बरेचदा ते माकडं काहीतरी जे ठिकाण असतात आपले, तिथं पर्यटक वगैरे जातात, त्या ठिकाणी माकडं त्यांचे मोबाईल हिसकून नेतात कधी कधी, त्यांचे काही एखादं महत्वाचं साहित्य नेतात. मग काय करतात ते पर्यटक किंवा तिथला एखादा जो कोणी जाणकार असला तो काय करतो, काय करतो त्याच्या हातचा मोबाईल हिसकत नाही, त्याला दुसरा काहीतरी देतो. दुसरं काहीतरी दिल्यावर तो काय करतो, ती वस्तू टाकून देते. बघा, तशा पद्धतीनं आता या मुलांना काही मला माकड म्हणायचं नाहीये, पण हे त्याच्यावर काही कमी नाहीये, नाही का? आणि माकड म्हणजे काय, हनुमानजीचं रूप आहे ना, एवढं शक्तिशाली बजरंगबलीचं रूप आहे. त्यामुळे समजा म्हटलं असेल तर फार काही वाईट वाटून घ्यायचं कारण नाही, नाही का? प्रभू रामचंद्रांचा दास बजरंगबली, पवनसुत हनुमान तर एकंदरीत सांगायचं हेच आहे की आपल्या मुलांवरती खरंच खूप चांगले संस्कार तुम्ही करत आहे, अशाच पद्धतीनं केलं पाहिजे. आणि बोलण्याला फार महत्व आहे, बोलण्याला फार महत्व आहे. तुम्ही इथे येऊन बोलले हे तुमचं खूप कौतुक. एक संत कबीर महाराजांचा दोहा आहे, कौवा किसका धन है कोयल किसको दे. कौवा माहितीये का? कावळा, बरोबर आहे. कौवा किसका धन है कोयल किसको दे, मीठी वाणी बोल के जग अपना कर ले. कावळा आवडते की कोयल आवडते? काय आवडते? कावळा आवडते की कोयल आवडते तुम्हाला? बघा, वागवता का मग घरी त्याला? का बरं? काय करतो तो? काव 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 करत राहतो. अशा झाडावर बसले तर हाकलून देतो आपण. असं कावळ्यासारखा जर कोणी काव काव करत असेल ना, तर तोही कोणाला सहन होत नाही, त्यालाही हाकलून देतात, नाही का? तर आपण कसं असलं पाहिजे? कावळा आवडतो का आपल्याला? नाही आवडत. का नाही आवडत? काय त्यानं चोरलं आपलं? काही गेला का चोरून आपलं? आणि कोकिळा जी आपल्या मंजूळ आवाजाने तिने सर्वांना आपलं असं केलेलं आहे, ही कोकिळा का बरं आवडते आपल्याला? काही नातेवाईक आहे का आपली? मग का बरं आवडते? बरोबर, का आवडते? तिच्या मंजूळ आवाजामुळे. बघा, आजच्या या कार्यक्रमामधून आपल्याला शिकायचं आहे की त्या कावड्यासारखा आपल्याला कावकाव करायचं आहे की कोकिळेसारखं मंजूळ आवाज किंवा मंजूळपणा आपल्या बोलण्यामध्ये, आपल्या बोलण्यामध्ये नम्रता असली पाहिजे, मधुरता असली पाहिजे, हे आपल्याला शिकायचं आहे. आणि अशा पद्धतीनं जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर ही खूप मोठी शक्ती आहे. कोणती? शब्दांची. जे आज इथं परीक्षा झाली किंवा जे आज तुम्ही इथं भाग घेतले ना, ही खूप मोठी शक्ती आहे शब्दांची, हे खूप मोठं सामर्थ्य आहे शब्दांचं. आणि खरंच म्हणूनच म्हटलेलं आहे, शब्दांनीच पेटतात घरेदारे देश आणि माणसे सुद्धा. बघा, आपण जर कोणाला सांगितलं ना, हा तुला असं असं म्हणे, तसं तसं म्हणे, तो ऐकत नाही, लगेच असं आहे का तो, मग दाखवतो मी त्याला, आता लगेच भांडण करायला लागतो आपण. कशामुळे? शब्दामुळे. शब्दांनीच पेटतात. मी वंदन करतो आणि आपल्या या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे मी धन्यवाद मानतो की त्यांनी मला इथं बोलावलं, मान दिला. आणि एक मला खूप भाग्य की या लहान लहान मुलांचे हे भाषण, यांचं एक कौतुक हे मला बघायला मिळालं. आणि निश्चितच जसा मला आनंद झाला तसा गणपती बाप्पाला सुद्धा खूप आनंद झाला असेल.
आणि बघा, आताच महाराज बोलले, एखाद्या वेळी समजा तुम्ही बासुंदी खायला दिली, तुम्हाला आवडते ना बासुंदी? असं कोणी नसेल ज्याला बासुंदी आवडत नाही. आवडते ना? तुम्हाला बासुंदी दिली एक वाटी भरून आणि नंतर ते बासुंदी खाल्ल्यावर म्हटलं आता ताक दिलं एक ग्लास भरून, या ताक प्या, कसं वाटतंय?